akole तालुक्यातील पिंपळगाव निपाणी गावात सुप्रसिद्ध उद्योजक मीनाक्षी आणि श्री बाबासाहेब कारभारी दळवी यांनी सामाजिक बांधिलकीतून गावासाठी भव्य सभामंडप आणि स्टेज बांधून दिला आहे. या दोन्ही कामांचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. योगी केशवबाबा चौधरी, नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, शिर्डीचे माजी खासदार सदाशिव लोखंडे, आमदार किरण लहामटे, माजी आमदार सुधीर तांबे, अभिनवचे अध्यक्ष मधुकरराव नवले, संगमनेर कारखान्याचे व्हाईस चेअरमन पांडुशेठ घुले, शेतकरी नेते दशरथ सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत नूतन सभामंडप व स्टेजचा लोकार्पण सोहळा पार पडला. उद्योजक बाबासाहेब दळवी यांनी गावासाठी दाखवलेल्या या दानशूर वृत्तीचं सर्व उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले. या लोकार्पण सोहळ्यासाठी परबतराव नाईकवाडी, जालिंदर वाघचौरे, बाजीराव दराडे, कमलाकर पोटे, महेशराव नवले, उद्योजक तांबे साहेब, उद्योजक लोंढे साहेब, उद्योजक वरपे साहेब, उद्योजक गायत्री वरपे, उद्योजक सतीश बोडके, उद्योजक अनिल नवले, आनंदराव वाघचौरे, अप्पा आवारी, ज्येष्ठ नेते दादा पाटील वाघचौरे, सरपंच दत्तात्रय डगळे, उपसरपंच शांताराम वाघचौरे, पोलीस पाटील संतोष वाघचौरे, देवराव कारभारी वाघचौरे, शरदराव वाघचौरे, अरुण वाघचौरे, गणपत कारभारी वाघचौरे, माधव नामदेव वाघचौरे, विके फाउंडेशनचे राजाराम वाघचौरे, माजी सरपंच अनिल वाघचौरे, तुकाराम वाघचौरे, तानाजी तोरमल, अण्णासाहेब गोरडे, अप्पासाहेब वाघचौरे, राजेंद्र चौधरी, भीमाजी तोरमल, नामदेव गोरडे, चेअरमन मच्छिंद्र वाघचौरे, सुभाष भास्कर वाघचौरे तसेच दळवी परिवार, आप्तेष्ट नातेवाईक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
कैलासवासी कारभारी सखाराम दळवी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माझे स्नेही आदरणीय बाबासाहेब दळवी तसेच सौ मीनाक्षीताई, त्यांचा पूर्ण परिवार यांनी जो सभामंडप आणि व्यासपीठाचं काम केलं आहे त्याचं लोकार्पण होत आहे आणि त्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर, खास करून व्यासपीठावर उपस्थित असलेले योगी केशव बाबा, या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, आदरणीय दशरथजी सावंत साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय पांडुशेठ घुले, आदरणीय जालंधरजी वाघचौरे, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, आदरणीय आमचे मामा मधुकर मामा नवले आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर. अकोला तालुका आहे, व्यासपीठावर माणसं जास्त आहेत. प्रोटोकॉल काय आहे हा मला माहीत नाही. कुणाचं नाव पहिलं घेतलं पाहिजे, कुणाचं नंतर घेतलं पाहिजे याची माहिती नसल्यामुळे सर्वांचाच एकत्रित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्वच दळवी परिवाराचे आप्तस्वकीय नातेवाईक, सिन्नरहून आलेले सर्व उद्योजक आणि माता भगिनी बंधूंनो, खूप मोठा नाही परंतु एक काळजाचा ठाव घेणारा कार्यक्रम आज आपल्या गावात होत आहे. आपल्या गावचे कर्तृत्ववान उद्योजक आदरणीय दळवी साहेब व त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ काही लाख रुपये खर्च करून इथे काही गावासाठी सुविधा उपलब्ध करून देण्याचा हा कार्यक्रम होत आहे. शासन सर्वच काम करत असतं असं आपण म्हणतो, आपण शासनावरही काही जबाबदाऱ्या टाकतो, परंतु शासन सर्वच करू शकतं असं नाही. आणि म्हणून सामाजिक बांधिलकीतून काही कामं व्हावीत ही मला वाटतं एक काळाची आता गरज आहे. आपण जर पाहिलं तर किती छोटं गाव असलं तर पूर्वी आपल्या प्रत्येकाच्या गावात मंदिरं किंवा सार्वजनिक काही कार्यक्रमासाठी छोटे छोटे कार्यालय होते, काही होतं. आणि जुने लोक सांगतात की ते जे वास्तू उभ्या केल्यात त्या लोकवर्गणीतून किंवा श्रमदानातून आपण वास्तू निर्माण केलेल्या आहेत. परंतु नंतर मधला काळ असा आला की सर्व शासनाने करावं अशी एक भावना निर्माण झाली. त्याच्यातून आमदार निधी, खासदार निधी या संकल्पना पुढं आल्या आणि डॉक्टर लहामटेंनी सांगितले त्याप्रमाणे त्यांनी काही निधी उपलब्ध करून देऊन इथं सभामंडप उपलब्ध करून दिला.
त्यांचं भाषण चालू असताना मला मी कुठंतरी माझ्या मतदारसंघात भाषण करतो असं वाटत होतं, कारण मी सुद्धा सांगत असतो, तुम्ही जर सिन्नर तालुक्यात असं आले असाल तर सभामंडपांवर माझं बहुतांश ठिकाणी नावं नाही आहेत. त्याचं कारण एक आहे की मी असा सांगत असतो की मी मालक नाही आहे, मी वाढप्याच्या भूमिकेत आहे. अन्न शिजवणारं सरकार आहे, जेवणारं बसणारं तुम्ही गावातले लोक आहात आणि मी वाढप्याच्या भूमिकेत आहे या नात्याने मी काम करतो. मला वाटतं लहामटे साहेब जेव्हा बोलत होते तेव्हा मला असं वाटत होतं की मी कुठंतरी माझ्या मतदारसंघात बोलतो आणि म्हणून जे काम आपण पूर्ण करू शकत नाही ते काम सर्वसामान्य लोकांनी करावं, करावंच असं नाही, परंतु करता आलं तर जास्त चांगलं होईल आणि त्या नात्याने दळवी साहेबांनी हे काम केले. तसं पाहायला गेलं तर हा डोंगरदरीचा भाग आहे, पाऊस पडतो, नद्या वाहतात, पाणी इकडून खाली जातं, परंतु दळवी साहेबांनी खालून वर पाणी आणलं असं मला वाटतं. इथून जे पाणी वाहत गेलं ते सिन्नरला त्यांनी अडवलं, तिथं काहीतरी उत्पादन काढलं, उत्पन्न निर्माण केलं आणि तिथून काही भाग परत या डोंगरदरीकडे घेऊन आले आणि आपली जी सामाजिक बांधिलकी आहे ती आपल्या परीने दाखवण्याचा प्रयत्न केला. याच्यात बळजबरी नाही आहे की तुम्ही त्यांनी केलं म्हणून प्रत्येकाने केलं पाहिजे असं काही नाही, ज्याच्या मनात येईल त्यांनी केलं पाहिजे, पण कुणाच्या तरी मनात यावं ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे आणि त्याचं आपण त्या पावलावर पाऊल ठेवून चालावं ही सर्वसामान्य लोकांची भावना आहे. आणि म्हणून मी त्यांच्या ह्या कर्तृत्वाला, दातृत्वाला मी माझ्या वतीने नमन करतो. त्यांचे वडील आदरणीय कैलासवासी कारभारी बाबा जिथे कुठे असतील तिथून त्यांचे आशीर्वचन त्यांच्या कुटुंबावर राहू आणि जे काही त्यांनी हे काम केलं याच्यापेक्षा मोठं काम त्यांच्या हातून घडो आणि ते घडण्यासाठी त्यांची भरभराट याच्यापेक्षा जास्त हो ही भावना मी परमेश्वर चरणी करतो. मला बोलवलं कारण मतदारसंघ वेगळा आहे. आपण जर व्यासपीठावर पाहिलं तर सिन्नर, संगमनेर, अकोला, कोपरगाव, अरुणदादा कोपरगावहून आलेत. हे चार तालुक्यातील या चार मतदारसंघातले लोक या कार्यक्रमाला आलेत. मला वाटतं हा संदेश हा घेऊन आपण सर्वत्र त्या चार तालुक्यात जरी हा संदेश गेला तरी कुठे ना कुठे कुणीतरी बाबासाहेब दळवी निर्माण होतील आणि आपापलं गाव चांगलं व्हावं, सर्वसामान्य लोकांसाठी काहीतरी सुविधा उत्पन्न व्हाव्या यासाठी प्रयत्न करतील, ही भावना या निमित्ताने व्यक्त करतो. माझ्या वतीने मी या कुटुंबाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Schott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.